Marathi health and education या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर संपातील अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी आली आहे मोठी खुशखबर, मोठी आनंदाची बातमी. ती म्हणजे अंगणवाडी सेविकांना आता फुंडकर यांचे ठोस आश्वासन, तर सव्वीस हजार वेतनवाढ देण्याबाबतही त्यांनी सांगितले. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, कारण असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर आरोग्य व शिक्षण विभागात आपण तळागाळातील गोरगरिबांचे काम पाहतो आणि तुमच्या समस्यासुद्धा जाणतो, त्यामुळे तुमच्या समस्या सोडवण्यासाठी हा तुमचा भाऊ कटिबद्ध आहे. शासन स्तरावरून तुमच्या मागण्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मंजूर करून आणेल, असे ठोस आश्वासन अंगणवाडी सेविकांना आकाश फुंडकर यांनी दिले आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी युनियन आयटक शाखा खामगाव याच्या अंगणवाडी सेविकांनी आज भाजप कार्यालयात मोठ्या संख्येने येऊन आकाश फुंडकर यांच्यासमोर आपल्या व्यथा मांडल्या. मानधनवाढ व इतर मागण्या त्यांनी फुंडकर यांना समोर मांडल्या. यावेळी त्यांना बोलताना आकाश फुंडकर म्हणाले की आरोग्य, शिक्षण व इतरही क्षेत्रात कमी मोबदल्यात उत्तम काम करता. कोरोना काळातही तुम्ही आपलं घरदार सोडून चांगलं काम केलं आहे. तुमची व्यथा मी जाणतो, त्याचप्रमाणे सरकारसुद्धा जाणते. नुकत्याच झालेल्या हिवाळी अधिवेशनात आपल्या मागण्या मीच नव्हे तर सर्व पक्षांच्या आमदारांनी मांडल्या. आपल्या मागण्या रास्त आहेत. महायुती सरकारने सुद्धा आपल्या अनेक मागण्या मंजूर केल्या, या सुद्धा मंजूर करण्यासाठी ते सकारात्मक आहेत. तुमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी मी कटिबद्ध असून शासन स्तरावर त्यासाठी प्रयत्न करणार. मागण्या ह्या आर्थिक बाबी संदर्भात असल्याने त्या येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात नक्की मंजूर करून घेऊ, अशी ग्वाही देखील आकाश फुंडकर यांनी अंगणवाडी सेविकांना दिली आहे. याप्रसंगी तालुका अध्यक्ष शिल्पाताई भोरे, उपाध्यक्ष ज्योतिताई जुमळे, सचिव गीताताई नवथवळे, गौरीताई वाकोडेताई, वंदनाताई भगत, गुरवताई गाडेताई, मायाताई तसेच अनिताताई तेलंग यासह रुक्मिणीताई सरोदे आदी अंगणवाडी सेविका व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी आपल्या मागण्यासंदर्भात आमदार आकाश फुंडकर यांच्याशी विस्तृतपणे चर्चा केली आहे.